सातपुर शिवाजीनगर येथील अभिषेक बेकरीला सीसीटीव्ही कॅमेरा शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागली आणि त्या संपूर्ण बेकरी जळून खाक झालेली आहे. बेकरीमध्ये असलेल्या संपूर्ण तयार वस्तू आगीमध्ये भस्मसात झालेल्या आहेत. घटनास्थळी MIDC विभाग सातपूर विभागाचे अग्निशमन विभागाचे 6 बंब दाखल झाले होते. तसेच घटनास्थळी पोलीस अधिकारी कर्मचारी देखील उपस्थित झालेले होते. या आगीत संपूर्ण बेकरी भस्मसात झालेली आहे. NCN न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.